आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही धन्यवाद ರಾಜ್ಯಪದ ಮಾನಮ್ಯಮದಯ್ ಪುಷ್ಪಗುಚ್ಛ ದಿನ उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री मन शपथ घी श्री अजित आशाताई अनंतराव पवार अजित मैं... मैं आशाताई अनंतराव पवार गांपूर्वक प्रतिज्ञा करते कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगील मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी महत्व भाव किंवा आकष न बाळगता न्याय वागणूक मी मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणती बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा, वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही राज्यपाल महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देतील माननीय राज्यपाल महोदय आता हा शपथविधी कार्यक्रम पूर्ण झाला आहे सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभे राहावे हिंद जय महाराष्ट्र विशिष्ट नेते मुख्य मंचावरती जमलेले आहेत आत्ता आता जी मंडळी नुकतीच या मैदानात ज्यांचं आगमन झालेलं आहे त्यांच्याकरता सूचना कार्यक्रमाची सुरुवात पोलीस बँड पथकाद्वारे राष्ट्रगीत आणि तदनंतर लगेचच राज्यगीतानी होईल कार्यक्रमाची सांगता देखील राष्ट्रगीताने होईल त्यामुळे होई, आपण काळजीपूर्वक लक्ष द्या ज्या क्षणी पोलीस बँड पथकाचं सादरीकरण सुरू होईल सर्वांनी आपापल्या जागेवर उभं राहायचं आहे राष्ट्रगीतापासून राज्यगीत संपेपर्यंत कार्यक्रमाच्या सुरुवातीला आणि कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर राष्ट्रगीत पर्यंत। और सज्जनों, इस शपथ ग्रहण विधि समारोह की शुरुआत राष्ट्रगान के साथ होगी उसके तुरंत पश्चात राज्य गीत होगा आप सभी से अनुरोध है जैसे ही पुलिस बैंड पथक अपना प्रस्तुतिकरण शुरू करे आप अपनी जगह पर खड़े हो जाएं। साथ ही इस आयोजन का समापन राष्ट्र गीत के साथ होगा जैसे ही पुलिस बैंड पथक अपना सादरीकरण शुरू करें आप खड़े हो जाए लेरी आई एम मेकिंग दिस अनाउंसमेंट इन इंग्लिश फॉर द बेनिफिट ऑफ ऑल द ऑनरेबल काउंसिल जनरल एंड आर ओवरसीज गेस्ट ऑन दिस वेरी significant and equally joyous occasion of the swearing-in ceremony of the CM-designate of Maharashtra, Shri Devendra Sarithatai Gangadhar Rao Padnavez. The program will commence with the national anthem followed immediately by the state song. The program will also conclude with the national anthem played by the police band. You all are requested to kindly rise in honor at that time, ladies and gentlemen, we are all awaiting the arrival of our beloved Honorable Prime Minister of India, Shri Narendra Modi Ji. यांचं मुख्य मंचावर आगमन होईल त्यांचं आगमन होताच आपण मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत आपल्या सर्वांचं प्रेम शुभेच्छा आणि आशीर्वाद असेच राहू द्या याच प्रेमाप्रती हा अथांग असा जनसमुदाय इथे लोटलेला आहे आपला उत्साह आणि ज्या जोशामध्ये आपण सर्व इथे महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यातून खेड्यापाड्यातून तालुक्यांमधून इथे जमलेला आहात त्यातूनच आपलं प्रेम इथे व्यक्त होतं आपण ज्या शिस्तीत या मैदानात आलात स्थानापन्न झालेला आहात त्याच शिस्तीमध्ये आपण बसून राहायचं आहे पुढे येण्यासाठी कोणी घाई गडबड गोंधळ करू नका स्क्रीनवर आपल्याला हा संपूर्ण सोहळा दिसतोय রাজ্যগীত <laughs> হই चे, तसेच गुप्ततेची शपथ घेण्यासाठी पदनिर्देशक माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना कृपया आपल्यासमोर शपथ घेण्याची परवानगी असावी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र गंगाधरराव कड नाही मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे जाने आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व ससत विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व पुढेच्या लोकांना मी निर्भयपणे व मी पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकाश न बाळगता न्याय लागणूक दे मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही पाल महोदय माननीय मुख्यमंत्री यांना पुष्पगुच्छ देतील यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री एकनाथ गंगोबाई संभाजी शिंदे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन गुरुवर्य धर्मवीर आनंद दिगे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणकर गृहमंत्री अमित भाई शाह यांच्या भक्कम पाठिंब्याने आशीर्वादाने तसेच राज्यातील तेरा कोटी जनतेच्या आशीर्वादाने मी एकनाथ जम्मूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद वेग बुद्धीने पार पाडी आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्मयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकाश न वाळगता न्याय वागणूक देईन मी मी एकनाथ गंगुबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही धन्यवाद Eu că mă într-imod de ea în și făcu de tine. उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री अजित आशाताई अनंतराव पवार मे मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगी मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी महत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देई मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा, प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही राज्यपाल महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देतील माननीय राज्यपाल महोदय आता हा शपथविधी कार्यक्रम पूर्ण झाला आहे राष्ट्रगीतासाठी उभे राहावे